नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. नारायण कुचे यांची हॅट्रिक यांचा दणदणीत विजय तर घनसंगीत हिकमत उढान विजयी. जालन्यातील बदनापूर 102 SC मधून विधानसभा 2024 रोजी भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार नारायण कुचे हे तिसऱ्यांदा आमदार झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार बबलू चौधरी यांच्या विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार नारायण कुचे यांची लढत होती. त्यानंतर दिनांक 23/11/2024 रोजी मतदानाचा निकाल जाहीर झाला. भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार नारायण कुचे यांना 1,38,489 मतं पडले, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार बबलू चौधरी यांना 92,958 मतं पडले. मात्र नारायण कुचे हे 45,531ची लीड घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार बबलू चौधरी यांचा पराभव केला. भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार नारायण कुचे यांनी निवडून आल्याबद्दल जनतेचे आभार व्यक्त केले. तसेच घनसावंगी 100 मतदारसंघात येथून शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार हिकमत उढान विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार राजेश टोपे यांची लढत होती. तसेच सतीश घाडगे हे देखील अपक्ष उमेदवार होते. घनसावंगी हा राजेश टोपे यांचा बालकिल्ला होता. त्यांची घनसावंगी येथे अनेक वर्षापासून सत्ता होती. मात्र शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार हिकमत उढान यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार राजेश टोपे यांचा पराभव केला. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार हिकमत उढान यांना 98,496 मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार राजेश टोपे यांना 96,187 मते मिळवली असून शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार हिकमत उढान हे 2309ची लीड घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार राजेश टोपे यांचा पराभव करून निवडून आले. तर सतीश घाडगे अपक्ष उमेदवार होते, तर त्यांना 23,696 मते मिळवली, मात्र त्यांचा पराभव झाला. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार हिकमत उढान हे निवडून आल्याबद्दल त्यांनी जनतेचे आभार व्यक्त केले आहेत. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.